नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय Saam TV. Bhagya Vijay या आमच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. मंडळी, आता तुळशी विवाहानंतर साधारणतः लग्नसराई किंवा लग्नासंदर्भातल्या बोलण्यांना, वधूवर संशोधनाला सुरुवात होते. सगळीकडे सगळ्या घरांमध्ये लग्नाची लगबग, विवाहाची सुरुवात सुरू होते आणि त्याच दृष्टीने चर्चा करण्यासाठी आपण आता विवाह योग या विषयावर चर्चा करणार आहोत आणि यावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर. सरांचं स्वागत करूया. सर, तुमचं स्वागत.
नमस्कार.
सरांशी चर्चा करणार आहोत, मात्र त्याआधी सरांची थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर विजय चाटोरीकर यांना गेल्या 20 ते 25 वर्षांचा ज्योतिष आणि विद्याशास्त्राचा, तसंच ज्योतिष विद्याशास्त्राचा आणि वास्तुशास्त्राचा अनुभव आहे. तसंच सरांच्या 3 पिढ्या ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात पारंगत आहे, त्यांना याचा अभ्यास आहे. तसंच डॉक्टर विजय चाटोरीकर यांनी ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र या विषयात PhD ही पदवी संपादित केलेली आहे आणि डॉक्टर विजय चाटोरीकर यांना त्यांच्या याच क्षेत्रातल्या उल्लेखनीय कार्याबद्दल आतापर्यंत अनेक पुरस्कार, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. तसंच ठाणे, पुणे, नागपूर, संभाजीनगर, नाशिक या ठिकाणी सरांची कार्यालयं आहेत. इथे अनेक जण येत असतात, सरांकडे आपल्या समस्या घेऊन येत असतात आणि सरांचं ज्योतिष आणि वास्तुशास्त्राबाबतचं मार्गदर्शन घेत असतात. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. सर, पुन्हा एकदा आपलं स्वागत आमच्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद.
सर, विवाह योग आता खरं तर तुळशीच्या विवाहानंतर लग्नाच्या लगबगीला सुरुवात होते. तर मग मला पहिला प्रश्न हा विचारायचा आहे की आपल्या जीवनात विवाहाचं महत्त्व काय आहे?
कसं आहे की विवाह संस्कार हा फार मोठा संस्कार आहे. जसं आपल्या आपल्या संस्कृतीमध्ये आपण षोडश संस्काराला एक महत्त्व आहे. म्हणजे जन्माला गर्भ धारणेपासून ते शेवटच्या अंतिम जे संस्कार असतात त्यातला हा महत्त्वाचा संस्कार म्हणजे विवाह संस्कार आहे. विवाह संस्कारामध्ये काय असतं की तिथे एक मुलगा किंवा एक मुलगी एकत्र येत नसतात, तर दोन परिवार एकत्र येत असतात, दोन कुटुंब एकत्र येत असतात. आणि विवाहाच्या बाबतीमध्ये आणि ते एक असा एक निर्णय असतो की आपण आयुष्यभरासाठीचा एक पार्टनर आपण तिथं निवडत असतो, मग स्त्री असो किंवा पुरुष असो. तर तो जो संस्कार आहे की ज्याच्यासोबत आपल्याला आयुष्य काढायचं, तर ते आयुष्य काढत असताना त्या दोघांमधलं जे रिलेशन आहे ते प्रॉपर असलं पाहिजे. दोघांमध्ये एक अंडरस्टँडिंग प्रॉपर असली पाहिजे, एक अट्रॅक्शन दोघांबद्दल एक असले, भावनिक इमोशन्स, भावनिकता, ह्या सगळ्या गोष्टी एकमेकाबद्दलची जाणून घेता आलं पाहिजे किंवा समजून घेता आलं पाहिजे एकमेकाला. तर अशा प्रकारे विवाह संस्कार जो आहे ना, तो विवाह संस्था म्हणू शकतो किंवा विवाह संस्कार जो आहे तो फार महत्त्वाचा आपल्या संस्कृतीमध्ये मानला गेलेला आहे. कारण आजकाल आपण पाहतोय की भरपूर विवाहामध्ये अडचणी येतात किंवा विवाह जमतच नाही किंवा विवाह झाल्यानंतर विवाह टिकवणं पण फार अवघड झालं आहे आजकाल. की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पहिल्या काळामध्ये कसं होतं की प्रत्येक गोष्टीला एक संस्काराच्या रूपामध्ये पाहिलं जायचं आणि संस्कार म्हणून त्या गोष्टी केल्या जायच्या की जेणेकरून ते त्यांच्या आयुष्यामध्ये दीर्घकाल त्याचा त्यांना आनंद घेता आला पाहिजे किंवा त्यातून त्यांना सुख लाभलं पाहिजे. तर या दृष्टिकोनातून हा विवाह संस्कार फार महत्त्वाचा असं मला वाटतं.
सर, विवाह ठरवताना किंवा विवाह योगाचा अभ्यास करताना आपण जन्मपत्रिकेचं महत्त्व कसं सांगू शकतो किंवा कुंडलीचं महत्त्व कसं सांगू शकतो?
नक्कीच. स्नेहा, तुला सांगतो की महत्त्वाची गोष्ट काय की जन्मपत्रिका ही एक अशी गोष्ट आहे की तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीसाठीचं मार्गदर्शन तुमच्या जन्मकुंडलीहून, जन्मलग्न कुंडलीहून तुम्हाला घेता येऊ शकतं. फक्त जाणकार व्यक्तीचा सल्ला घेणं फार गरजेचं असतं. काय की आपल्या कुंडलीमध्ये 12 स्थानं असतात आणि प्रत्येक स्थान एक वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला दर्शवत असतं. जसं आता आजचा विषय आपला विवाहाचा आहे, तर विवाहाच्या बाबतीमध्ये जेव्हा विचार करतो तर आपल्या जन्मकुंडलीमधलं सप्तम स्थान जे असतं ते आपल्या लाईफ पार्टनरचं स्थान असतं. त्यामुळे आपल्याला वैवाहिक सुख कसं मिळणार आहे हे आपल्याला सप्तम स्थानावरून कळत असतं. तर त्या ठिकाणी नेमके ग्रह कोणते बसलेले आहेत किंवा आपल्याला लग्न जमवायचे तर कधी योग आहेत, म्हणजे वयाच्या कोणत्या टप्प्यावर योग आहेत. आता पहिल्या काळात तर 16-17 वर्षी लग्न होत होते, 18 वर्षी लग्न होत होते. आता ते वय वाढून गेले 27, 28, 29, 30पर्यंत गेले. तर हे योग येतात आणि जात असतात. तर तुमच्या पत्रिकेमध्ये आपल्याला हे जाणून घेऊ शकतो की आता तुम्हाला ग्रॅज्युएशननंतर किंवा वयाच्या 22 वर्षानंतर लग्न करायचं, त्यानंतर मग कितव्या वर्षी तुमचे योग येऊ शकतात किंवा त्याच्या आधी करायचं असेल तर योग कसे येऊ शकतात. आपले ही पत्रिकेतले जे सप्तम स्थान आहे त्याशी संबंधित जे काही ग्रहांची स्थिती असते त्याच्यावरून आपल्याला हे काढता येऊ शकतं की तुमच्या जीवनामध्ये विवाहाचे योग कधी आहेत. फक्त त्यावेळेला तुमचे प्रॉपर प्रयत्न असणं फार गरजेचं असतं. काय काय होतं की बरेचदा कोणाच्या विवाहाचे योग असतात वयाच्या 22व्या 24व्या वर्षी आणि ते त्यावेळेला ते प्रयत्नच नाही करत, का त्यांना करिअरमध्ये इंटरेस्ट असतो किंवा करिअर घडवायचं असतं. तर अशा वेळेला तो योग येऊन जातो, त्यावेळेला प्रयत्न नसतात, योग येतात आणि जातात, तर प्रयत्न नसतील तर तो योग निघून जातो. पण त्याच्यानंतर पुन्हा कधी योग आहेत हे सुद्धा आपल्याला पाहता येऊ शकतं. पण त्यासाठी जेव्हा आपण एखादी गोष्ट म्हणजे विवाहाच्या बाबतीत आपल्या मुलाच्या किंवा मुलीचा विवाह ठरवायचा असेल तर त्याआधी आपण जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेतला पाहिजे. खरंच त्याला विवाहाचे योग आहेत का, कधी आहेत योग, मग कोणत्या वयामध्ये त्यांना विवाह केला तर त्याला ते लाभदायक ठरू शकतो किंवा तो टिकू शकतो, चांगल्या प्रकारे त्याला आनंद मिळू शकतो. तर अशा प्रकारे आपण जन्मकुंडलीहून हे जाणून घेऊ शकतो की विवाहाचे योग त्यांच्या कोणत्या वयामध्ये आहेत आणि ते लाभदायक असणार आहे का नाही असणार, या सगळ्या गोष्टी आपण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे जाणून घेऊ शकतो.
अच्छा, तुम्ही आता म्हणालात त्याप्रमाणे खरंच ज्योतिषशास्त्र फार फायदेशीर ठरतं किंवा ज्योतिषशास्त्राची मदत आपल्याला होऊ शकते आपल्या जीवनात विवाहयोग कधी आहे हे जाणून घेण्यासाठी. पण आता यात वराचे गुण आणि वधूचे गुण, उपवर वधूवरांचे गुण जुळतायत की नाही आणि त्यासाठी गुणमिलन जर जे केलं जातं तर त्या गुणमिलनाचं महत्त्व काय किंवा त्याची भूमिका काय असते विवाहात?
कसं असतं की समज आपण एखाद्या विवाहाच्या बाबतीमध्ये ह्याला जे गुणमिलन आहे ह्याला महत्त्व याच्यासाठी आहे की आपल्याला काही गोष्टी जाणून घ्यायच्या, जेव्हा आपल्याला कोणाकडे जायचं असेल त्याच्याबद्दलची आपण जशी माहिती घेतो आणि ज्याच्यासोबत आपल्याला आयुष्य काढायचं तर त्याचा स्वभाव कसा असणार आहे, तो स्वभावानं कसा असणार आहे, आणि दोघांचं मिळून तर गुणमिलनमध्ये कसं असतं की दोघांचे गुण असतात. हां, 18 दोन्ही 36, 36 18 18 गुण असतात दोघांचे, तर 36पैकी मिनिमम 18 तरी गुण दोघांचे मिळून मिळाले पाहिजेत. तर याच्यामध्ये कसं वर्ण ते नाडीपर्यंत प्रत्येकाला एक एक गुण, काही गुण दिलेले आहेत, तर 36पैकी 18 गुण मिळाले पाहिजे. याच्यामध्ये कसं असतं की जसं की त्याच्यामध्ये तुमचा स्वभाव कसा असणार आहे, दोघांची एकमेकाला समजून घेण्याची पद्धत कशी असणार आहे, अंडरस्टँडिंग कशी असणार आहे, दोघांचं एकमेकाबद्दलचं अट्रॅक्शन कसं असणार आहे. त्याच्यामध्ये नाडीचं पण आपण पाहतो की दोघांचं फिजिकल रिलेशन कसे असणार आहे, त्यांना संतती सुख कसं असणार आहे. याच्यामध्ये राशीचा पण भ्रकुट म्हणून येतो की त्याच्यामध्ये राशीचा पण उल्लेख येतो की ह्यांचा वर्ग कोणता आहे, त्यांचा वर्ग कोणता आहे, रास कोणती, राशीचा स्वामी कोण आहे, त्यांची ग्रहांची मैत्री आहे का, त्यांचं तत्व कोणतं आहे. काय असतं की बरेचदा ग्रहमैत्री जर नसेल तर दोघांमध्ये वैचारिक मतभेद होऊ शकतात. तसंच त्याच्यामध्ये गण जे असतो त्याला असतं राक्षसगण, मनुष्यगण, देवगण. त्याच्यामध्ये राक्षसगणाचा असेल तर तो ॲग्रेसिव्ह असेल, मनुष्यगण असेल तर साधा असेल, देव असेल तर तो समतोल ठेवणारा असेल. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतात की दोघांच्या स्वभावामध्ये किती मिळते जुळते काही गुणधर्म आहेत का हे जाणून घेण्यासाठी आपण मॅचमेकिंग किंवा गुणमिलनाचा विचार करत असतो. त्याच्यावरून आपल्याला कळत असतं की दोघांचं कितीपर्यंत जमू शकतं. मिनिमम 50% जरी गुण आले तर ह्यांची विवाह जीवनाची नय्या जी असते ती पार होऊ शकते.
अच्छा, आणखी एक सर असं की आता आपल्या कुंडलीत किंवा आपल्या भाग्यात जे ग्रह आहेत किंवा आपल्या कुंडलीतली ग्रहांची जी मांडणी आहे ती कितपत कारणीभूत ठरते आपल्या आयुष्यात विवाहयोग आहे की नाही हे समजायला?
हे महत्त्वाचा प्रश्न आहे स्नेहा, तुला सांगतो की काय असतं की आपलं सप्तम स्थान जसं मी सांगितलं तुला की त्या स्थानाशी संबंधित ग्रहांची स्थिती काय आहे. समजा त्या स्थानाचा स्वामी कोण आहे, म्हणजे शुभग्रह आहे का अशुभ ग्रह आहे, किंवा तिथे कोणत्या अशुभ ग्रहांची युती झालेली आहे, किंवा त्याच्यावर कोणत्या अशुभ ग्रहाची दृष्टी पडलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी आता मी मागच्या 25-30 वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतो. तर मी बरेचदा असं पाहिलं आहे की जेव्हा विवाहाची बरेच जण खूप प्रयत्न करतात पण त्यांना मनासारखे स्थळ येत नाहीत, नको असलेले मागे लागतात. ज्या पद्धतीनं त्यांना समोरच्याकडून मॅसेज यायला पाहिजेत पॉझिटिव्ह निगेटिव्ह, ते त्या प्रमाणामध्ये येत नाहीत. तर अशा वेळेला काय होतं की तुमच्या पत्रिकेतल्या सप्तम स्थानाशी संबंधित ग्रहांचा विचार करणं फार गरजेचं असतं.
हं, हं.
की जर आता मी एक उदाहरण सांगतो, समजा तुमच्या पंचम स्थानात शनी असेल तर त्याची तिसरी दृष्टी तुमच्या सप्तम स्थानावर पडते. तर जेव्हा शनीचा संबंध सप्तमाशी येतो ना तेव्हा विवाह हा उशिरा होत असतो आणि जरी आधी विवाह झाला तर त्याच्यामध्ये बऱ्याच अडचणी येऊ शकतात.
अच्छा.
तर अशा वेळेला तुम्ही जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेऊन त्या शनीचा उपाय करणं फार गरजेचं असतं.
अच्छा.
काय होतं की शनी हा वैराग्याचा कारक आहे आणि त्याला वैवाहिक जीवनामध्ये इंटरेस्ट नसतो, त्यामुळे त्या बाबतीतले रिझल्ट द्यायला तो प्रचंड उशीर लावतो. आणि त्यामुळे बरेच जणांना असं वाटतं की माझ्या सप्तमात तर कोणता ग्रह नाही आहे, कोणताही तिथं अशुभ ग्रह नाही, पण अशुभ ग्रहाची दृष्टी तिथं असल्यामुळं बरेचदा विवाह लांबणीवर पडण्याची शक्यता असते किंवा विवाहाचं सुख मिळायला विलंब होत असतो.
अच्छा, आणखी एक गोष्ट की आता तुम्ही म्हणता की बऱ्याचदा तुमच्याकडे बरेच जण येत असतील, उपवर वधूवरांचे आई-वडील त्यांच्या पाल्यांच्या पत्रिका घेऊन जेव्हा येतात आणि एक नाडी जेव्हा दिसते तुम्हाला तेव्हा काय करायचं असतं किंवा तेव्हा तुमचं मत काय एक नाडीबद्दल, जर नाडी एकच असेल तर?
नक्कीच. पहिल्या काळामध्ये पालक येत होते. आजकाल बरेचदा मुलं मुली स्वतःच येतात आणि ते आपल्या विचारतात की आमच्या दोघांचं कसं असणार आहे.
हां, हां, हां.
आणि आमच्या पत्रिकेमध्ये बरेचदा हा दोष जो आहे ना एक नाडीचा, याच्या बाबतीत फार गैरसमज लोकांमध्ये आहे की एक नाडी म्हणजे काय.
हं.
आता पहिल्या काळामध्ये कसं होतं की रक्तगट जो असायचा आपला, तर तीन याच्यामध्ये विभागला होता, आद्य, मध्य आणि अंत्य. ह्या त्या तीन नाड्या आहेत, आद्य नाडी, मध्य नाडी आणि अंत्य नाडी. त्या तीन याच्यामध्ये ती विभागलं असतं. तर एक नाडीचं म्हणजे सेम ब्लड ग्रुप असेल तर संतती होण्यासाठी विलंब होतो किंवा संतती होत नाही किंवा संततीमध्ये काही अडचणी किंवा कॉम्प्लिकेशन्स क्रिएट होऊ शकतात. तर त्या दृष्टिकोनातून ह्या नाडीचा आपण विचार करत असतो.
हं, हं.
तर याच्यामध्ये काय असतं की एक जरी नाडी आली तरी आजकाल मेडिकल सायन्स फार पुढे गेलेलं आहे आणि त्याच्यावर तुम्ही मला वाटतं की मी जेव्हा माझ्याकडे जेव्हा असे जातक येतात की ते विचारतात मला की आता एक नाडी आहे, संततीला कसं आहे, तर एक पहिली गोष्ट एक आहे की नाडी एक असल्यावर संतती होत नाही ही चुकीची गोष्ट आहे की होत नाही अशातली की हां थोडा विलंब होऊ शकतो किंवा झाले तर मुलंच होतात किंवा झाले तर मुलीच होतात, ह्या अनेक त्याच्यामध्ये हे गोष्टी असतात. आणि त्यासोबत आजकाल मेडिकल सायन्स पुढे गेल्यानंतर सहसा त्याच्यामध्ये दोघांनी ब्लड ग्रुप चेक करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये भिन्नता असेल तर तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि त्यासोबत आपण गायनिक डॉक्टरचा पण चांगला सल्ला जर त्या बाबतीमध्ये घेतला तर अजून सोपं जातं. मला काय वाटतं की काही परिस्थितीनुसार किंवा काळानुसार काही गोष्टीमध्ये बदल केला पाहिजे, काही निर्णय आपण चांगले घेतले पाहिजेत. तर नाडीमुळं एखादा विवाह जमत नाही असं होऊ नये, तर तुम्ही त्याच्याबद्दल जर आणि नाडीचा दोष जाण्यासाठी पण काही उपाय असतात आपल्या कुंडलीमध्ये. नाडीपादवेध नावाचं एक कोष्टक असतं, त्याच्यामुळं नाडी दोष खरंच आहे का. बरेचदा एक नाडी जरी असली ना ते त्यांच्या नक्षत्रामुळं किंवा त्यांच्या राशीमुळं ते नाडीपात दोष कोष्टकामध्ये ते दोष नाहीसा होत असतो आणि ते जाणून घेतलं तर नक्कीच आपल्याला नाडीचा दोष जो आहे त्यातून आपल्याला चांगला मार्ग काढता येतो.
नक्कीच सर. डॉक्टर विजय चाटोरीकर यांच्याकडनं आपण आणखी गोष्टी जाणून घेणार आहोत विवाह योगासंबंधी. दरम्यान तुमच्या मनात काही शंका कुशंका असतील तर तुम्ही सुद्धा डॉक्टर विजय चाटोरीकर यांना तुम्हाला स्क्रीनवर जे नंबर दिसत आहेत ते नंबर तुम्ही टिपून घ्या आणि त्याद्वारे संपर्क करून तुम्ही सरांची अपॉइंटमेंट घेऊन सरांचं मार्गदर्शन करू शकता, त्यांना भेटू शकता. सर नक्कीच तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेकनंतर भाग्यविजय या कार्यक्रमात आपलं स्वागत. आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर आणि विवाह योगाविषयी ते आपल्याला सांगतात. डॉक्टर, आणखी एक गोष्ट अशी की जेव्हा बऱ्याचदा 36 गुण जुळले मुला मुलीचे तर त्यांचा संसार चांगला होईल असं म्हटलं जातं, पण या दृष्टीकडे किंवा या 36 गुणांकडे तुम्ही कसं बघता?
कसं आहे की त्याच्याबद्दल काय की 36 पैकी 36 आउट ऑफ कोणाला नको असतं, 100 आउट ऑफ 100 जर मिळत असेल तर कोणाला नको असतं.
हम्म.
पण त्याबद्दल काय असतं की 36चा आकडा आपण जेव्हा लिहितो, 3चं तोंड एकीकडे, 6चं तोंड एकीकडे आहे, त्याच्यामुळे आपण म्हणतो ना की माझा आणि त्याचा 36चा आकडा आहे, माझा आणि त्याचा जमतच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हा असा काही शब्दशः अर्थ इथे काही घेता येत नाही आपल्याला, कारण ते आउट ऑफ मार्क कोणालाही चांगले असतात. आणि महत्त्वाची गोष्ट काय असते की विवाहामध्ये गुणमिलनाचे जे 36 गुण असतात तर हे गुण जेवढे जास्त चांगले असतील, मिळालेले असतील, त्यानुसार आपण निर्णय विवाहाचा घेऊ शकतो किंवा पुढे जायचं की नाही ते ठरवू शकतो.
हं. हं.
त्याच्यामध्ये 18 गुण जरी असतील तरी चालतं, 22 असले तरी चालतं आणि सगळ्यात जास्त म्हणजे आउट ऑफ असेल तर उत्तमच असतं.
हं, हं.
त्यामुळे 36 गुणाच्या बाबतीमध्ये बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की 36 पैकी 36 मिळाले तर मग ते दोघांचं 36चा आकडा होऊन जाईल, मग दोघांचं पटणारच नाही.
हं, हं.
पण याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी अशा पण आहेत स्नेहा, की गुण जरी चांगले उतरले तरी तुमच्या पत्रिकेतल्या ग्रहांची जी स्थिती आहे त्यानुसार आपण बरेच निर्णय घेतले पाहिजेत विवाहाच्या बाबतीत, असं मला वाटतं. कारण काय की मी आत्तापर्यंत जे अनुभव केला, माझ्याकडे मी बरेच लोकं पाहिले की त्यांचे गुण चांगले उतरतात, पण नंतर लग्नाच्या नंतर काही ना काहीतरी प्रॉब्लेम त्यांच्या दोघांमध्ये येतात. आणि ते म्हणतात की आम्ही लग्नाच्या आधी गुण मिलन केलं होतं, गुण तर चांगले उतरले होते, आम्हाला आमच्या गुरुजींना सांगितलं की उत्तम गुण आहेत, तुम्ही जायला हरकत नाही.
हं, हं.
पण अशा वेळेस काय होतं की बरेचदा गुण चांगले असतात पण तुमच्या सप्तमाशी संबंधित ग्रह असतील त्यांची स्थिती चांगली नसेल, तिथला स्वामी कोणत्या तरी पापग्रहाने युक्त असेल किंवा त्या ठिकाणावर कोणत्या तरी पापग्रहाची दृष्टी असू शकते, त्याच्यामुळं दोघांमध्ये वैचारिक मतभेद निर्माण होतात, वादविवाद होतात आणि कधीकधी ते टोकाचे पण होतात.
हं, हं. हं, हं.
तर हे जे टोकाचे होऊ नये यासाठी गुणमिलन जे 36 गुण आहेत, 36 पैकी 18 उतरले तरी चालतं, पण त्यासोबतच तुमच्या पत्रिकेतल्या ग्रहांची स्थिती पाहणंसुद्धा तेवढंच गरजेचं असतं.
हं, हं.
कारण सप्तमाचा स्वामी किंवा तो कोणत्या पापग्रहाने युक्त असेल किंवा त्या ठिकाणी मंगळाची दृष्टी असेल किंवा मंगळ सप्तमात असेल किंवा राहू मंगळाची युती सप्तमात झाली असेल किंवा शनीचा संबंध सप्तमाशी येत असेल, तर अशा वेळेला बरेचदा काय होतं की दोघांमध्ये एकदम टोकाचे वादविवाद होण्याची शक्यता असते. तर अशा वेळेला एक तर त्याच्यावर उपाय करणं फार गरजेचं असतं किंवा मग मॅचमेकिंग करताना किंवा गुणमिलन करताना ह्या गोष्टीकडे आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे की नेमकं ह्या दोघांमध्ये पुढे काय वादविवाद होऊ शकतात आणि ते आपल्याला पत्रिकेवरून कळू शकतं.
हं.
तर त्यानुसार जर आता बरेच जण माझ्याकडे काय होतं माहिती का नाही, आजकाल मुलं मुली त्यांचं आज भेटतात, बोलतात आणि ते ठरवतात आणि नंतर मग आईवडिलाचं डिसिजन असते.
हं, हं.
मुलाला मुलीला मुलगा मुलगी पसंत पडल्यानंतर पुढच्या गोष्टी असतात.
खरं आहे.
आता माझ्याकडे बरेच असे पण येतात की त्यांचं आधीपासूनच प्रेम होतं आणि त्याच्यानंतर मग ऐन वेळेला ह्या गोष्टी येतात की पत्रिका जुळती का नाही ते पाहायचं.
हं.
जर आईवडिलाच्या मनात असेल तर ती पत्रिका पाहत पण नाहीत, पण बऱ्याचदा आईवडिलाच्या मनात नसतं की कधी मुलाच्या आईवडिलाचा विरोध असतो, कधी मुलीच्या आईवडिलांचा विरोध असतो.
हं.
तर अशा वेळेला काय होतं की मग ते ज्योतिषशास्त्राचा आधार घेतात की मग ज्योतिषशास्त्राचा आधार घेऊन मग लग्न कसं कसं ह्यांना सांगता येईल की भाई जमत नाही तुमचं पुढे. तर मला असं वाटतं की ज्योतिषशास्त्राचा असा आधार न घेता त्यांच्यातल्या भवितव्यामध्ये त्यांचं कसं चांगलं होईल त्यासाठी जे काही दोष असतील निर्माण झालेले त्याच्यावर काय उपाय करता येतील हे जाणून घेण्यासाठी म्हणजे परफेक्ट ॲनालिसिस आणि परफेक्ट सोल्युशन मिळणं फार गरजेचं असतं. आणि वैवाहिक जीवन जे असतं ना ते दोघांवर असतं डिपेंड, दोघांनी मिळून करायचं. संसार हा दोघांचा असतो, दोघांनी मिळून करायचा असतो.
खरं आहे.
एकानं पसरवलं तर दुसऱ्यानं तो आवरायचा असतो.
खरं आहे.
तर अशा याच्यानुसार पण नेहमी नेहमी एकालाच आवरायची वेळ येऊ नये, <laughs> एकदा त्याला यावी, एकदा ह्याला पण यावी.
<laughs> खरं आहे. हां.
महत्त्वाचं काय असतं की गुणमिलन आणि पत्रिका ह्या दोन्हीचा जाणकार व्यक्तीकडून जर तुम्ही सल्ला घेतला तर तुमच्या वैवाहिक जीवनात समस्या येणार नाहीत अशातली गोष्ट नसतं, असं कोणीच नाही. तिथे शंकर पार्वतीच्या जे वैवाहिक जीवनामध्ये समस्या आली, राम सीताच्या वैवाहिक जीवनामध्ये समस्या आली, ते तर देव होते, आपण तर माणसं आहोत. पण ग्रहांच्या वर्तमान स्थितीनुसार सुद्धा कधी कधी काही प्रॉब्लेम येत असतात आणि आपल्या जन्मता जन्म लग्न कुंडलीमध्ये काही ग्रहांची स्थिती असते त्याच्यामुळे सुद्धा काही अडचणी निर्माण होऊ शकतात. तर त्यासाठी जाणकार व्यक्तीचा सल्ला घेऊन त्याच्यावर योग्य ते उपाय करणं हे फार गरजेचं असतं, जेणेकरून वैवाहिक जीवन आपलं सुखी झालं पाहिजे आणि आलेल्या अडचणीवर आपल्याला मात करता आली पाहिजे.
हं, हं. अच्छा. सर, आणखी एक गोष्ट अशी की ज्यांच्या कुंडलीत मंगळ आहे, पत्रिकेत मंगळ आहे, त्यांना लोक खूप घाबरतात की बाबा मंगळ आहे हिला किंवा याला मांगलिक आहे, तर मग नको बाबा हिच्याशी विवाह नको किंवा पुढे हिच्याशी विवाह करणं, संसारात हटणं धोक्याचं ठरेल.
मांगलिक आहे
तर मग याविषयी काय सांगाल?
फार.
हे का अशुभ इतकं मानतात?
मंगळाच्या बाबतीमध्ये काय माहिती का की मंगळ हा पापग्रह आहे एकतर. दुसरं काय की मंगळाचा स्वभाव जो पाहिला आपण तर तो तापट आहे, महत्त्वाकांक्षी आहे, धाडसी आहे, ॲग्रेसिव्ह आहे.
हं, हं.
आता हा जो मंगळ आहे तो वैवाहिक जीवनामध्ये बाधा काय ठरतो? आता बरेच जण असं मला विचारतात की मंगळ असेल तर मग पुढे जीवाला धोका असतो, दोघांपैकी एकाचा जीव जाऊ शकतो की काय होऊ शकतो असं.
हां, हां.
पण एक पहिली गोष्ट आपल्या प्रेक्षकांना मी नम्रपणे सांगू शकतो की मंगलिक जी कुंडलीमुळं कोणाचाही जीव जात नसतो.
हं.
सायंटिफिकली आपण विचार जर केला ना, का असतं की समजा एक पार्टनर आहे, दोन पार्टनर, दोघांची मिळून पत्रिका जेव्हा पाहतो आपण त्यामध्ये एकाला मंगळ आहे आणि मंगळ ज्याला आहे की समजा एखादी मुलगी आहे तिला मंगळ आहे आणि तिला ज्याच्यासोबत तिचं लग्न जमत आहे तिला मंगळ नाही आहे, तर अशा वेळेस काय होऊ शकतं की मंगळ हा धाडसी आहे, पराक्रमी आहे, तापट आहे, ॲग्रेशनवाला आहे, तर त्यांच्या दोघांच्या रिलेशनमध्ये एक जर ॲग्रेसिव्ह झाला हां आणि दुसरा जर ॲग्रेशनला फाईट करण्यासारखा नसेल तर काय होतं की दोघांमध्ये जे काही कम्युनिकेशन असतं किंवा अंडरस्टँडिंग असतं किंवा अट्रॅक्शन असतं त्याच्यामध्ये कुठंतरी, किंवा एखादी स्त्री ॲग्रेसिव्ह आहे आणि तिला एखादी इच्छा आहे आणि तिला आपल्या पतीकडून पाहिजे आणि पतीला मंगळ नाही तर तो तिला ती इच्छा पूर्ण करून देत नसेल, किंवा याच्यामध्ये सहसा मेन म्हणजे आपलं सायंटिफिकली फिजिकल रिलेशनमध्ये ह्याचा खूप इम्पॅक्ट पडत असतो की जर तुमचा मंगळ स्ट्रॉंग असेल तर तुमचा पार्टनर त्या बाबतीमध्ये स्ट्रॉंग असतो आणि त्याला जर समोरच्या पार्टनरकडून तेवढे जर त्याला सपोर्ट नाही मिळाला तर होऊ शकते की दोघांमध्ये तिसरा येऊ शकतो.
हं. हं. हं.
तर अशा वेळेस माझं मत आहे की मंगळाचं आपण व्यवस्थित त्याच्यावर अनेक उपाय आहेत. असं नाही की मंगळ, आता मंगळ दोष म्हणजे काय असतं की तुमच्या प्रथमात मंगळ असेल, तुमच्या सप्तमात मंगळ असेल, चतुर्थात असेल, अष्टमात असेल, 12व्या स्थानात मंगळ असेल तर तो मंगळाचा दोष निर्माण होतो. पण याच्यामध्ये पण बऱ्याच गोष्टी आहेत की हे जे 5 स्थान आहेत या 5 स्थानामध्ये प्रत्येक ठिकाणी तो वेगवेगळे रिझल्ट देतो. असं नाही की प्रत्येक वेळेस तो घटस्फोटच घडवतो किंवा दोघांमध्ये वादविवाद घडवतो, असंही नसतं. तर ह्या प्रत्येक स्थानाचं जे मंगळाचं जे त्याच्यावर आपण एक वेगळा एपिसोड घेऊ वाटल्यास पुढे मंगळावर बोलण्यासारखं खूप काही आहे. पण मंगळाच्या बाबतीमध्ये एकच सांगायचं मला की मंगळ दोष असेल तर मंगळ दोषामुळं मंगळ दोष जाण्यासारखे असे भरपूर जवळपास 54 प्रकार आहेत की त्याच्यामुळं हा मंगळदोष नाहीसा होऊ शकतो आणि ते पत्रिकेमध्येच आहे, त्यासाठी वेगळे उपाय पण करायची गरज नाही.
अच्छा.
एक छोटं उदाहरण सांगतो तुला की समजा एखाद्याच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे आणि त्याच्या पार्टनरच्या पत्रिकेमध्ये त्या स्थानामध्ये कोणताही पापग्रह आहे तर तो मंगळाचा दोष नाहीसा होतो. किंवा एखाद्या मुलीच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे आणि मुलाच्या पत्रिकेमध्ये 3, 6, 11 या स्थानामध्ये कोणताही पापग्रह असेल तरी तो दोष नाहीसा होऊ शकतो. असे अनेक उपाय ह्या मंगळाच्या बाबतीमध्ये आपल्या शास्त्रामध्ये आहेत आणि ते योग्य पद्धतीने आपण ते जाणून घेतले पाहिजेत.
अच्छा, आणखी एक बऱ्याच जणांचा प्रेमविवाह आम्हाला करायचा आहे अशी खूप जणांची इच्छा असते, तर अशांना तुम्ही काय संदेश द्याल, अशांना काय सांगणं आहे तुमचं?
आहे का, एक तर पहिली गोष्ट प्रेम करणारा सल्ला देणं चुकीचं असतं, हां, कारण ते प्रेम असतं.
<laughs> हो, खरं आहे.
तर काय की प्रेमामध्ये माणूस जो असतो तर तो ते आपल्या धुंदीमध्ये असतो आणि त्याला त्याच्या सोयीनुसार सगळ्या गोष्टी त्याला पटत असतात, त्यामुळे प्रेम करणारा सल्ला देणं चुकीचं असतं. तरी पण मला असं वाटतं की आजकाल तर फार मॅच्युअर्ड झालेत मुलं मुली सगळेजण, त्यामुळे ते डिसिजन घेताना करिअरचा विचार करून सगळ्या गोष्टीचा विचार करून ते डिसिजन घेत असतात. आणि ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून जर ह्याच्या बाबतीत त्यांना सल्ला द्यायचा असेल तर मला असं वाटतं की विवाहामध्ये जर काही अडचणी असतील किंवा तुमच्या पत्रिकेमध्ये काही दोष निर्माण झाले असतील आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला त्याच्यामुळे विवाह करता येत नसेल तर त्यासाठी अशी कोणतीही समस्या नाही की त्याला उपाय नसतो. तुम्ही जाणकार ज्योतिषाचा सल्ला घ्या आणि योग्य पद्धतीने त्याचं ॲनालिसिस करून घ्या पत्रिकेचं आणि काय दोष आहे त्या दोषावर उपाय करून घ्या. की आपल्या संस्कृतीमध्ये अनेक असे उपाय आहेत, ग्रहांच्या पूजा आहेत, यंत्र आहेत, रत्न आहेत, अनेक गोष्टी आहेत की त्यानुसार तुम्ही ते उपाय करून घेऊ शकता की जेणेकरून भविष्यात येणारे जे काही संघर्ष असतील वैवाहिक जीवनातले किंवा जे संकट असतील त्याच्यावर तुम्ही चांगल्या प्रकारे मात करू शकता.
डॉक्टर, तुमच्याकडे बरेच जण यासाठी सुद्धा येतात की अरे लग्न ठरत नाही आहे, तर मग यासाठी आम्हाला एखादा रत्न द्या किंवा काही उपाय सांगा, तर त्यावेळी काय करायचं?
नक्कीच काय असतं की त्यांच्या पत्रिकेमध्ये सप्तमाशी संबंधित जे ग्रहांची स्थिती असते किंवा गुरुबळ लग्नासाठी फार महत्त्वाचं असतं, चंद्रबळ पण लग्नासाठी महत्त्वाचं असतं. अशा वेळेला ते बळ मिळत नसेल तर अशा वेळेस त्या त्या गोष्टीसाठी आपण ते रत्न देऊ शकतो की जेणेकरून त्यांच्या विवाहामध्ये येणाऱ्या समस्या असतील किंवा ज्या अडचणी असतील. तर जसं मी शनीचं उदाहरण सांगितलं की सप्तमावर शनीची दृष्टी असेल किंवा सप्तमीत शनी असेल किंवा सप्तमाचा संबंध कशाही प्रकारे शनीशी येत असेल तर अशा लोकांचे विवाह लवकर जमत नाहीत. किंवा सप्तमामध्ये शुक्र जरी असेल तर शुक्र हा प्रेमाचा कारक असला तरी तिथं विवाहामध्ये अडचणीत असेल तर अशा वेळेला ज्या ग्रहामुळे आपल्याला अडचण येत असेल त्याची उपासना किंवा त्याचे रत्न जर आपण धारण केलं तर नक्कीच आपल्याला जो त्रास होते किंवा जो विलंब होते विवाहासाठी ते आपण लवकरात लवकर त्याची योग येण्यासाठी त्याची रत्न आपण धारण करू शकतो.
नक्की. जर तुम्हाला सुद्धा काही वैवाहिक समस्या असेल किंवा तुमचा विवाह जुळत नसेल, तुम्हाला तुमच्या कुंडलीत विवाहयोग कधी आहे ते जाणून घ्यायचं असेल, तुमच्या कुंडलीत तुमच्या भविष्याविषयी तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही डॉक्टर विजय चाटोरीकर यांना खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करून भेटू शकता. डॉक्टर नक्कीच तुम्हाला मदत करतील, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. डॉक्टर, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
यानंतर इथेच थांबतोय. नमस्कार.